सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीने भानू तालीम शिक्षण संस्था या ठिकाणी 20 ते 22 फेब्रुवारी 2024 अखेर संपन्न होणाऱ्या मिरज विभागीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्या हस्ते घेण्यात आले. याप्रसंगी शिक्षण कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे, शहर क्रीडा प्रमुख शहाजहान तांबोळी, शहर उपप्रमुख संतोष यादव, विभागीय अध्यक्ष संभाजी जोशी, अरुण कदम, जकी पटेल, किस्मत पटेल, सुधाकर हजारे, अकबर घोडीमार, संतोष पाटील, किस्मत पटेल, संभाजी पाटील, लोहार मॅडम, रमेश राजमाने, इफ्तिखार पठाण उपस्थित होते. याप्रसंगी उपायुक्त स्मृती पाटील म्हणालेत की सर्व मुलांनी खेळाचा आनंद घ्यावा. मुलांचा सर्वांगीण विकासासाठी खेळाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. खेळातून मुले घडत असतात. मुलांमध्ये असणारे शारीरिक कौशल्य शोधून त्यांना जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळीवरती खेळण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. शहर प्रमुख शहाजहान तांबोळी म्हणालेत की मिरज विभागीय स्पर्धेमध्ये एकूण 23 शाळा सहभागी असून 500 खेळाडू सहभागी झालेले आहेत. यामध्ये कबड्डी, खो खो, 50 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, बेडूक उडी इत्यादी वैयक्तिक व सांघिक खेळांचा समावेश करण्यात आला आहे. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी क्रीडा ज्योत प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झालेले जाहीर केले. या कार्यक्रमाचे आभार अरुण कदम यांनी मानलेत.
चालू करू काय? आज आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या मिरज विभागाच्या क्रीडा स्पर्धा भानू तालमी या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि यामध्ये मिरजेतल्या जवळपास 23 शाळा, प्राथमिक विभागाच्या 23 शाळा सहभागी झालेल्या आहेत आणि जवळपास 400 ते 450 विद्यार्थी या क्रीडा उत्सवामध्ये आज सहभागी झालेले आहेत. यामध्ये खो खो, कबड्डी, रिले, बेडूकोडी लहान गटासाठी, 50 मीटर धावणे अशा विविध जवळपास 9 खेळांचा समावेश याच्यामध्ये आहे. आणि यासाठी आमचे सर्व शिक्षक, मिरज विभागातील सर्व शिक्षक, विद्यार्थी अतिशय हिरिरीने सहभागी झालेले आहेत. विद्यार्थ्यासाठी एक मोठा उत्साह आणि त्यांच्यासाठी एक पर्वणी म्हणून आम्ही हे नियोजन केलेलं आहे. यासाठी आमच्या सर्व सहकारी शिक्षक असतील, शिक्षण विभागाचं प्रशासन असेल आणि महापालिकेने सुद्धा एक उत्तम सहकार्य केलेलं आहे आणि अतिशय उत्साहामध्ये आता त्याचं उद्घाटन झालं आणि आता सुद्धा सामने चालू झालेले आहेत. धन्यवाद.
आज महानगरपालिका शिक्षण विभागाच्या विभागीय क्रीडा स्पर्धांना सुरुवात झालेली आहे आणि सदर स्पर्धा सुरू झाली किंवा चालू झाली असे मी जाहीर करते. दुसरी गोष्ट म्हणजे 23 शाळा सहभागी झालेल्या आहेत. सांघिक 3 खेळ पण आहेत आणि वैयक्तिक स्पर्धा पण ठेवलेल्या आहेत. खरं म्हणजे मुलांना याचीच जास्त गरज आहे. शिक्षण किंवा वाचन जे आहे किंवा क्लासमध्ये बसून फक्त वाचन, त्याच्याऐवजी ग्राउंडवरील जे फिजिकल एक्सरसाइज आहे त्याची आज खूप गरज आहे. फक्त त्याची गरज नाही तर सांघिक खेळातून जे ग्रुप होतात, एकामेकाच्या सानिध्यात राहण्याचा विषय येतो आणि त्या मानानं मुलांना एक सामाजिक आयुष्य जगायची संधी मिळते आणि ती खूप महत्त्वाची आहे आणि ते हे क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून मिळते. मी सगळ्या सहभागी आमच्या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि सर्व आमचा जो स्टाफ आहे शिक्षण मंडळाचा, सर्व समन्वयक आहेत, यांचंही कौतुक करते की अतिशय चांगल्या प्रकारे याचं आयोजन केलेलं आहे.